नमस्कार, मी Dr. Jayant Wadatkar आणि माझ्या Explore with Dr. Jayant Wadatkar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण विदर्भातल्या एका ऐतिहासिक ठिकाणी भेट देणार आहोत, ते म्हणजे हिंगणघाट शहरातील कर्नल विलियम लँम्बटन यांची समाधी. आता हे कर्नल विलियम लँम्बटन कोण असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर ब्रिटिश काळात भारताचा नकाशा किंवा भारतीय उपखंडाचा नकाशा तयार करण्याची जी सुरुवात झाली ती मद्रास येथे Great Trigonometric Survey of India यांच्यातर्फे सुरू केली 1802 साली. आणि या ग्रेट ट्रिग्नोमॅटिक सर्वेचे जे संचालक होते पहिले ते कर्नल विलियम लँम्बटन. कर्नल विलियम लँम्बटन यांनी 1802 पासून ह्या भारताचा नकाशा तयार करण्यास सुरुवात केली आणि तो नकाशा तयार करत करत ते आपल्या महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या हिंगणघाट शहरात आले. परंतु 1823 साली ते हिंगणघाटला असताना पुढचा सर्वे सुरू करण्यापूर्वी त्यांचा ह्या हिंगणघाट शहरामध्ये मृत्यू झाला.
भारताची मोजणी व नकाशा तयार करण्याचे काम सर्वप्रथम ब्रिटिश काळात भारतीय त्रिकोणमितीय सर्वेक्षण म्हणजेच ट्रिग्नॉमेट्रिकल सर्वे ऑफ इंडियाकडून 1802 पासून मद्रास येथून सुरू झाले. याची जबाबदारी कर्नल विलियम लँम्बटन यांच्यावर होती. संपूर्ण भारत देशाची मोजणी हे एक भव्य काम असल्याने त्यास Great Trigonometrical Survey अशी ओळख मिळाली. हे काम सुरू असतानाच लँम्बटन यांचा 20 जानेवारी 1823ला हिंगणघाट येथे मृत्यू झाला. त्यांच्या समवेत काम करणारे एव्हरेस्ट व इतर सहकाऱ्यांनी या महान संशोधकाचे या ठिकाणी स्मारक बांधले. मात्र कालांतराने ते विस्मरणात गेले. पुढे John Keay या लेखकाने 1970च्या दशकात लँम्बटन यांचे स्मारक हिंगणघाट येथे येऊन शोधून काढले. त्यांच्या The Great Arc, Tale of How India Mapped and Everest Was Named या पुस्तकातून आपल्याला लँम्बटन यांच्या कार्याची आणि हिंगणघाट येथील स्मारकाची माहिती मिळते. या पुस्तकातील इलुजिव्ह लँम्बटन या दुसऱ्या प्रकरणातून त्यांनी लॅम्पटनच्या कार्यावर व सर्वेक्षणावर प्रकाश टाकला आहे. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट हे तालुक्याचे ठिकाण. ब्रिटिश काळात कापसासाठी हा भाग प्रसिद्ध होता. या ठिकाणी लँम्बटन यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना मुस्लिम दफनभूमीजवळ दफन करण्यात आले होते. हा भाग हिंगणघाट येथील ब्रिटिश काळातील पाण्याच्या टाकीजवळ आहे. हिंगणघाट येथे या ठिकाणाला काळा गोटा नावाने ओळखले जाते. आज या ठिकाणी वस्ती निर्माण झाल्यामुळे या स्मारकापर्यंत या बोळीतून चालत जावे लागते.
कर्नल विलियम लँम्बटन हे जेव्हा 200 वर्षापूर्वी म्हणजे 1823 साली ह्या हिंगणघाट शहरामध्ये आले आणि या हिंगणघाट शहरातून पुढची मोजणी सुरू करण्यापूर्वी त्यांचा ह्या ठिकाणी 20 जानेवारी 1823 साली मृत्यू झाला. तर आता येत्या 20 जानेवारीला म्हणजे 2023ला ह्या घटनेला 200 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं आपण कर्नल विलियम लँम्बटन यांच्या समाधीला भेट देणार आहोत. तर आता आपण आलो आहे हिंगणघाट शहरातील जो डंकिन रोड आहे त्या ठिकाणी एका मैदानात ही समाधी होती. आज हे संपूर्ण एरिया जो आहे हा वस्तीने गजबजलेला आहे आणि आता आपण ती समाधी कशी आहे ती पाहूया. कर्नल विलियम लँम्बटन यांचा मृत्यू झाल्यानंतर काही वर्षानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांच्या स्मरणार्थ त्यांचं हे स्मारक इथे बनवलं. हे आपल्याला काळ्या दगडामध्ये बनवलेलं स्मारक आहे. या ठिकाणी जो दगड उपलब्ध असेल त्या दगडामध्ये बनवलेलं हे स्मारक आहे. आजपर्यंत ह्या स्मारकाकडे 200 वर्षात फारसं लक्ष दिलं गेलं नाही. हिंगणघाट शहरामध्ये ह्या स्मारकाची ओळख कालागोटा अशी होती, म्हणजे काळा दगड आहे म्हणून कालागोटा. ती विल्यम लँम्बटन यांची समाधी आहे किंवा ते विल्यम लँम्बटन कोण होते याचा फारसा इतिहास किंवा माहिती आपल्या भागात उपलब्ध नाही. परंतु हिंगणघाट शहरातील लोक ह्या ठिकाणाला कालागोटा नावानं ओळखत होते. ह्या ठिकाणी मागच्या बाजूला त्यांचं नाव आणि त्याची माहिती कोरलेली एक पाटीसुद्धा होती, ती आपल्याला जागा दिसेल. ह्या ठिकाणी या स्मारकाची माहिती सांगणारा स्टोन असेल, दगड असेल, तो काढून नेला आहे. कधीतरी असं म्हणतात की 1995-97 पर्यंत हा दगड होता, परंतु आज इथे हा दगड नाही आहे. त्या दगडावरून आपल्याला आणखी माहिती मिळाली असती का हे स्मारक केव्हा बनवलं, कोणाचं आहे, त्याच्यावर साल वगैरे पाहायला मिळालं असतं, परंतु आज दुर्दैवानं तो दगड उपलब्ध नाही. याशिवाय आणखी वरच्या ठिकाणी इथे सुद्धा काहीतरी पाटी असावी असं वाटते, ह्या ठिकाणची पण पाटी काढून नेली. तर हे विल्यम लँम्बटन यांचं स्मारक मागील वर्षी ह्या ठिकाणी चंद्रपूर येथील प्राध्यापक Yogesh Dddhpachare सर यांनी ह्या ठिकाणी विद्यार्थ्यांची सहल आणली आणि त्या सहलीच्या माध्यमातून याची माहिती इतरांपर्यंत पोहोचली आणि आता या स्मारकाची स्वच्छता झालेली आपल्याला दिसते आहे. पूर्वी या ठिकाणी सर्व घाण, कचरा आणि वापरात नसलेली अडगळीत पडलेली ही जागा होती असं सांगतात. तर आता ह्या ठिकाणी नगरपालिकेतर्फे काही सौंदर्यीकरणाचं काम पण केलं जाणार आहे. ह्या समाधीच्या कंपाऊंडच्या बाहेर इथला जो एक आणखी दगड आहे तो दगड सुद्धा आपल्याला ह्या कंपाऊंडच्या बाहेर पाहायला मिळते, तर तो पण आपण आता बघणार आहोत. कर्नल विल्यम लँम्बटन यांची समाधी आता आपण बघितली, ती ह्या कंपाऊंडच्या मागे आहे. पूर्वी हे कंपाऊंड या बाजूनच फ्रंट गेट होतं आणि त्या समाधीच्या अगदी समोर आपल्याला हा एक दगड दिसतो. हा दगड सुद्धा ऐतिहासिक आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यावर लिहिलं आहे की GTS म्हणजे ग्रेट ट्रिग्नोमॅटिक सर्वे आणि पुढे लिहिलं आहे की standard bench mark. Colonel William Lambton यांचा मृत्यू 1823 साली या हिंगणघाट शहरात झाला आणि त्यांची समाधी आपण बघितली आणि हा बेंचमार्क हे सुद्धा ऐतिहासिक दगड ह्या हिंगणघाटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हा सर्व परिसर ह्या पाण्याच्या टाकीच्या जवळ एक ब्रिटिश काळातली दगडाची पाण्याची टाकी आहे आणि नवीन बांधलेली पाण्याची टाकी आहे. तर ह्या पाण्याच्या टाकीच्या परिसरात हे समाधी आणि हा बेंचमार्क आहे. तर बस स्टँड पासून नगरपालिकेचं वाचनालय आणि डंकिन रोड या मार्गे आपल्याला ह्या समाधीपर्यंत पोहोचता येते.
लँम्बटन यांच्या स्मारकाच्या जवळच पुन्हा एक ऐतिहासिक दगड बघायला मिळतो. हा दगड म्हणजे समुद्रसपाटीपासूनची उंची व नकाशा मापनासाठीची खूण म्हणून वापर झालेला Standard Bench mark दगड आहे. असे दगड 1907 साली संपूर्ण देशात बऱ्याच ठिकाणी लावलेले आज आपल्याला बघायला मिळतात.